नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा झालेला पराभव पाहता विधानसभेला Ajit Pawar आमदार होऊ शकतात का? आणि जर Baramati मतदारसंघातून अजितदादा उभे राहिले तर Sharad Pawar गटाकडून स्वतः Sharad Pawar उभे राहतील की घरातल्या कोणाला उभं करतील? आणि जर दुसऱ्या कोणाला उभं केलं तर ती व्यक्ती दादांना टक्कर देऊ शकते का? हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकसभा निवडणुकीत Baramati मतदारसंघ अतिशय चर्चेचा विषय राहिला आहे. इथली राजकीय समीकरणं कशी बदलत गेली हे आपण सगळ्यांनीच पाहिलं. पण आता काही दिवसांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या बाजूने वाहणारं वारं आपल्या बाजूने वळवण्यासाठी मोठ्या हालचाली करणं अजित पवारांना महत्त्वाचं ठरणार आहे. बारामतीतून अजितदादांचा पुन्हा पराभव झाला तर राज्याच्या राजकारणातून त्यांचं वर्चस्व संपायला वेळ लागणार नाही असं बोललं जातंय. Baramati मतदारसंघात अजितदादांचा प्रभाव असून देखील पत्नी सुनेत्रा पवार यांना अजितदादा लोकसभेला विजय मिळवून देण्यास अपयशी ठरले. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीवेळी 16 फेब्रुवारीच्या जाहीर भाषणात म्हटलं होतं, लोकसभेला बारामतीतून आपल्या विचारांचा खासदार निवडून दिला नाही तर मी बारामतीतून विधानसभेला उभा राहणार नाही. जर तुम्ही मला साथच देणार नसाल तर मला माझा संसार आहे, मी निवडणूक लढणार नाही, असं Ajit Pawar या सभेत म्हणाले होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच पवार कुटुंब एकमेकांच्या विरुद्ध उभं होतं. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशा झालेल्या लढतीत सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. सुप्रिया सुळे यांना 48,000 मतांचं लीड मिळालं होतं. पण जसं अजितदादा लोकसभेला सुनेत्रा पवार यांच्या बाबतीत अपयशी ठरले, तसंच विधानसभेला स्वतःच्या बाबतीत ठरू शकतात का, असा जर विचार केला तर काही मुद्दे समोर येतात. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे Baramati मतदारसंघावर Sharad Pawar यांची असलेली पकड. Sharad Pawar आणि Baramati मतदारसंघ हे समीकरण गेली 55 वर्षापासून देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये आहे. ते जो निर्णय घेतील तो बारामतीकरांसाठी अंतिम राहतो असं म्हटलं जातं. इथल्या प्रत्येक व्यक्तीसाठी Sharad Pawar हे काळजाचा विषय आहेत. त्यात अजित पवारांनी शरद पवारांची सोडलेली साथ हे बारामतीकरांना आवडलेलं नाही आणि हीच बाब अजित पवारांसाठी लोकसभेत निगेटिव्ह ठरली आणि आगामी विधानसभेतही ठरण्याची शक्यता आहे. त्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर अजित पवारांचे बंड हे स्वतः शरद पवारांच्या जिवारी लागलंय, याची प्रचिती त्यांच्या भाषणामध्ये वेळोवेळी आलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे रोहित पवारांची वाढणारी ताकद. रोहित पवारांच्या राजकारणातील उदयापासून शरद पवारांचा वारसा चालवण्याची त्यांच्यामध्ये असलेली गुणवत्ता हा विषय पहिल्यापासूनच चर्चेत राहिलेला आहे. तसंच त्यांना ईडीने चौकशीसाठी बोलवलं होतं, त्यावेळेस ते खंबीरपणे गेले होते. त्यावेळेस Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी आमचा दादा लढणार आहे, पळणार नाही असा प्रचार केला होता. त्याचप्रमाणे रोहित पवारांच्या कुटुंबाचं Baramati ॲग्रोच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात मोठं काम आहे. त्यांच्या कंपनीमध्ये हजारो कामगार काम करतात.
आणि तेच कामगार मतदानाच्या वेळी कामी येतात. त्यामुळेच येत्या विधानसभेला अजित पवारांना डॅमेज पडण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा म्हणजे Yogendra Pawar. Yogendra Pawar यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर Yogendra Pawar हे Ajit Pawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. Yogendra Pawar यांच्याकडे पवार घराण्याच्या तिसऱ्या पिढीचा चेहरा म्हणून पाहिलं जातं. सहकार, शेती आणि राजकीय क्षेत्रात Yogendra Pawar यांचा सक्रिय वावर आहे. Yogendra Pawar हे विधानसभेसाठी अजित पवारांच्या विरोधात उभे राहणार असल्याची चर्चा सुरू आहे. Yogendra Pawar हे Baramati तालुका कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी कुस्तीगीर परिषदेच्या माध्यमातून अनेक कामे केली आहेत. त्याचा फायदा त्यांनी लोकसभेत अजितदादांची पोकळी भरून काढण्यात केला आणि म्हणूनच अजितदादांच्या अडचणीत वाढ होताना दिसते. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.